अनेक वेळा काही प्रवाशांना विना तिकीटच प्रवास करावा लागतो. काही वेळा तिकीट मिळत नाही किंवा काही वेळा उशीर होतो. अशा अनेक कारणांमुळे हे प्रवासी रेल्वेमधून विना तिकीटच प्रवास करत असतात. परंतु अनेक वेळा जेव्हा TC या प्रवाशांना पकडतो तेव्हा मात्र त्यांच्याकडून मोठ्या स्वरूपाचा दंड वसूल करतो. परंतु आता अशा प्रवाशांना दंड भरावा लागणार नाही. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी ही घोषणा केली आहे. विना तिकीट प्रवास करणाऱ्यांना जर TCनी पकडले तर TC त्यांच्याकडून दंड वसूल करणार नाही, तर त्या बदल्यात TC त्यांना तिकीट देईल. ही तिकीट देण्याची सोय असणारं मशीन TCंकडे उपलब्ध असणार आहे. सुरुवातीच्या काळात ही सेवा लखनौ एक्सप्रेस, राजधानी एक्सप्रेस तसेच गरीब रथ यांसारख्या रेल्वेमध्ये सुरू करण्यात येणार आहे. या सेवेबद्दलची अधिक विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी तसेच देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.